नमस्कार, आज आपण रेडिमेड मसाला वापरून मूग डाळ आणि उडदाची डाळ 1 किलो प्रमाणामध्ये पापड कसे बनवायचे ते बघूया. छोट्या छोट्या टिप्स सहित पापड कसे बनवायचे, अगदी पीठ ना कुटता पापड मऊ तयार होतात. वेळ ना घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एका ताटामध्ये अर्धा किलो उडदाची डाळ घेतली आहे. अर्धा किलो मुगाची डाळ घ्यायची आहे. डाळी आपण कपड्याने स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहे. मी आधीच स्वच्छ पुसून घेतले आहे. डाळ आपल्याला एकत्र करून घ्यायची. गिरणीमधून छान अशी बारीक दळून आणायची आहे. मी इथे गिरणीमधून डाळ छान बारीक दळून आणली आहे. डाळ छान बारीकच दळून आणायची म्हणजे पापड छान तयार होतात. 1 किलो पिठासाठी आपण रेडिमेड मसाला वापरणार आहोत, रामबंधू. मसाल्याची पुडी कैचीने कापून घेऊया. पीठ भिजवण्याआधी आपल्याला पाणी गरम करायचं आहे. 400 मिली इतकं पाणी टाकायचं आहे पातेल्यामध्ये. त्यामध्ये सर्व मसाला टाकून घ्यायचा. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पाण्याला आपल्याला एक उकळी आणायची आहे. ही टिप्स महत्त्वाची आहे. छान असा मसाला मिक्स करून घ्यायचा आणि एक उकळी पाण्याची आणायची. पाण्याला एक उकळी आली आहे. गॅस आता बंद करायचा. पूर्णपणे पाणी थंड होऊ द्यायचं आहे. पूर्णपणे पाणी थंड झालं आहे. पीठ भिजायला घेऊया. पीठ आपण ताटामध्ये टाकायचं आहे. पापड लाटण्यासाठी थोडंसं पीठ बाजूला काढून घ्यायचं. पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. पीठ आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं. थोडं थोडं करत पाणी आपण सर्व टाकून घेऊया. पीठ छान भिजून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला घट्ट भिजवायचं आहे. पिठाचा छान असा गोळा तयार झाला आहे, बघू शकता. पिठामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकून छान असं मळून घ्यायचं आहे पीठ. हे पीठ थोडंसं घट्टच असतं. छान असे पापड लाटले जातात. पिठाचा कलर बघू शकता, मस्त पिवळसर दिसत आहे. अर्धा तासासाठी झाकण ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर पीठ आपलं छान असं भिजलं आहे, बघू शकता.
पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे. पोळपाटावर छान असं मळून घेऊया तेल लावून. पिठाला थोडंसं तेल लावून मुसळीने कुटून घ्यायचं आहे. पापड छान पतला आणि मस्त लांबतो. दोन्हीकडूनही पीठ असं कुटून घ्यायचं मस्त असं. पीठ आपलं छान असं कुटून झालं आहे. पिठाचा लांबट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तेल लावून छान असं मळून घ्यायचं. सुरीने याच्या छोट्या छोट्या लाट्या कापून घ्यायच्या. सुरीला आधी तेल लावून घ्यायचं. सर्व लाट्या सुरीने अशाच कापून घेऊया. कोणी याला दोऱ्याने कापतात. ह्या लाट्या दोऱ्याने कापून घेतल्या तरी चालतात. मस्त अशा लाट्या कापून झाल्या आहे. एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. ह्या लाट्या झाकून ठेवायच्या. एक एक करून पापड आपण लाटून घेऊया. एक लाटी घ्यायची आहे. लाट्या आपल्याला झाकूनच ठेवायच्या. हवा लागल्यावर पापड छान असा लाटला जात नाही. लाटीला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. छान असा पापड लाटून घेऊया. पीठ छान भिजल्यानंतर पापड छान लाटला जातो. हा पापड जेवढा पतला लाटाल तेवढा पापड छान असा नरम तयार होतो. पीठ लावून पापड छान मोठा लाटून घ्यायचा आहे.
पापड आपला छान असा लाटून झाला आहे. एका ताटामध्ये काढूया. दुसरी ही लाटी अशीच लाटून घेऊया पीठ लावून. हे पापड खूप फास्ट लाटल्या जातात. मूग आणि उडदाच्या डाळीचे पापड खूप टेस्टी लागतात. दुसराही पापड छान असा लाटून झाला आहे. हे पापड उन्हामध्ये वाळू नाही घालायचे, फॅन खाली सुकवायचे आहे. सर्व पापड आपण असेच तयार करूया. 1 किलो प्रमाणामध्ये सर्व पापड तयार झाले आहे. मस्त असे पापडांचा कलर बघू शकता, किती मस्त पिवळसर आला आहे. खायलाही तितकेच टेस्टी आहे. अशा 1 किलो प्रमाणामध्ये रेडीमेड मसाला वापरून पापड अवश्य तयार करून बघा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल.